नाही दौरा आहे तर मग माझी वेगळी गाडी आणि मग माझं त्याचं पेट्रोल डिझेलचा खर्च कशाला, मी नाटकाच्या गाडीतूनच येतो. प्रयोग संपल्यानंतर जे मानधनाचं पाकिट आहे ते प्रयोग संपल्या क्षणी दोघंही बॅकस्टेजवाल्यांच्या हातात देत आहेत, एक पैसा त्यातनं स्वतः घेत नाही आहेत. सो कॉल्ड सुपरस्टार होता, त्यांनी काहीतरी तमाशे केले की मला हीच रूम पाहिजे, मला तीच रूम पाहिजे. तर मग निळूभाऊंनी पडती बाजू घेऊन जी साधी रूम आहे त्यात झोपले. मग भस्मसारखा चित्रपट, एवढा मेकअप आणि हे करून मग जर का अशोक मामांनी होकासू तेव्हा केलं नाही आहे, सुपरस्टार एकेकाचा. प्रत्येक प्रोजेक्ट तुम्हाला काही ना काहीतरी देतं, भले तुम्हाला पैसे देतील तुमच्या मनासारखे किंवा तुम्हाला हवं तसं यश देईल किंवा तुमच्या मनाला हवं तसं समाधान देईल ॲक्टर म्हणून. बरे भले पैसे नाही मिळाले, सिनेमा नाही चालला, पण मी एक वेगळी कलाकृती केली याचं मला समाधान मिळालं. सो मी प्रत्येक कामामधनं काही ना काहीतरी शोधत राहिलो की या कामातून मला काय मिळालं, हे मिळालं, ओके, माझ्या मनाशी मी प्रामाणिक आहे, मला काय मिळालं ते मला लोकांना नाही दाखवायचं. सो असं. आणि हे हे मी शिकलो कोणाकडून, हे मी हे मी भाऊंच्या बोलण्यातून शिकलो किंवा रादर हे मी डॉक्टरांच्या वागण्यातून शिकलो की एक माणूस डॉक्टर लागू यार, डॉक्टर लागू ते कधीच सुपरस्टार होते केव्हाच आहेत, म्हणजे ते नव्या मुलांबरोबर नाटकात काम करतायत आणि मग ते निर्मात्याला असं म्हणतायत की नाही दौरा आहे तर मग माझी वेगळी गाडी आणि मग माझं त्याचं पेट्रोल डिझेलचा खर्च कशाला, मी नाटकाच्या गाडीतूनच येतो. आणि मग भाऊ पण नाटकाच्या गाडीतूनच येत आहेत, सेम सेम तत्वानी. आणि मग आम्ही बघतोय की प्रयोग संपल्यानंतर जे मानधनाचं पाकिट आहे ते प्रयोग संपल्या क्षणी दोघंही बॅकस्टेजवाल्यांच्या हातात देत आहेत, एक पैसा त्यातनं स्वतः घेत नाही आहेत. सो हे कुठेतरी नकळत होणारे संस्कार आहेत. किंवा आता भाऊंचा बायोपिक करताना अनेक अनेक अचंबित करणाऱ्या घटना ऐकल्या, प्रसंग ऐकले की कित्येकदा जमिनीवर झोपलेले भाऊ, कारण त्या सिनेमातल्या नट्यांनी किंवा नटांनी जो त्यावेळचा सो कॉल्ड सुपरस्टार होता त्यांनी काहीतरी तमाशे केले की मला हीच रूम पाहिजे, मला तीच रूम पाहिजे. तर मग निळूभाऊंनी पडती बाजू घेऊन जी साधी रूम आहे त्यात झोपले. मग त्यातही कशाला या बेडवर अजून दोघं जण झोपतील म्हणून मग मी जमिनीवर जमिनीवर सतरंजी टाकून झोपलो. ही माणसं जर का या लेवलला वागू शकतात तर मी कोण आहे यार, मी अर्धा टक्का पण नाही आहे यांच्या दृष्टीने. सो ही हे संस्कार आहेत.
जाणीव.
हां, हे हे नकळत कुठेतरी जडणघडण तशी होत गेली. किंवा अशोक मामा असतील किंवा म्हणजे आता भस्मसारखा चित्रपट, एवढा मेकअप आणि हे करून मग जर का अशोक मामांनी होकासू तेव्हा केलं नाही आहे, सुपरस्टार एकेकाचा. किंवा आखरी रस्ताचा मी किस्सा ऐकला होता की बच्चन साहेबांना व्हॅनिटी पण नव्हती तरी ते रस्त्यात तसे बसले होते त्या गेटअपमध्ये.
करेक्ट. किंवा आता रजनीकांत साहेब ज्या पद्धतीने
करेक्ट करेक्ट करेक्ट. तर मग मला दिघे साहेबांचा गेटअप करताना मला एवढी दाढी लावायला लागते, मला मिशी लावायला लागते, मला डेंचर लावायला लागतंय आणि मला दिवसभर वीग लावायला लागतोय. तर मग त्याचा मी बाऊ नाही करता कामा. तुला काहीतरी हवंय ना, मग तुला काहीतरी मोजावी लागेल.
मोजावं
आणि ते मोजण्याची किंमत जर एवढी मोठी मिळणार असेल, या माणसाचा रोल करण्याची संधी मिळणं, तर मग मी नशीबवान आहे यार. तर तर तू जी म्हणतोस जी मूस जी तयार झाली ती या या मुशीत मी तयार झालो लहानपणापासून. की महत्त्वाचं काय आहे, त्या त्या कलेप्रती आपलं असलेलं योगदान, त्याच्याप्रती असलेली आपली निष्ठा, तो जो जो नटराज आपण म्हणतो, ज्याच्या पाया आपण पडतो, त्याचा आशीर्वाद घेण्यासाठी ते नाटक आहे. असं अशा वेगवेगळ्या अभिनेत्यांच्या सोबत राहून त्यांचे संस्कार होत गेले, जडणघडण तशी होत गेली. लिखित असा माझा कोणी गुरु नाही किंवा गॉडफादर नाही, पण एकलव्यासारखं म्हणाल असतं मी तर निळू फुले माझे गुरु आहेत, विक्रम गोखले माझे गुरु आहेत, अशोक सराफ माझे गुरु आहेत, शंभर टक्के आहेत. या माणसांनी मला प्रत्येक क्षणी काही ना काहीतरी शिकवलं आणि ते मी पाळत आलो आजपर्यंत. तर मला असं वाटतं त्याचं हे हे सगळं द्योतक असावं, सार.
या सार आहे.